नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेष या सदरामध्ये सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. मित्रांनो, दररोजचा दिनविशेष जाणून घेण्यासाठी तसेच नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या शैक्षणिक यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष 1920 महात्मा गांधी यांनी ब्रिटिश सरकारविरुद्ध असहकार आंदोलन पुकारले. 1916 पटना उच्च न्यायालयाची स्थापना झाली. 1939 दुसरे महायुद्ध, जर्मनीने पोलंडमधील डांगीज शहर जिंकले. 1945 व्हिएतनाम देश जपान व फ्रान्सपासून स्वतंत्र झाला. 1960 केंद्रीय तिबेटी प्रशासनाची पहिली निवडणूक झाली. 1946 भारतात अंतरिम सरकारची स्थापना झाली. 1976 ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कादंबरीकार वि. स. खांडेकर यांचे निधन. 1969 व्हिएतनामचे राष्ट्रपती हो ची मिन यांचे निधन. 1877 नोबेल पारितोषिक विजेते इंग्लिश रसायनशास्त्रज्ञ फ्रेडरिक सॉडी यांचा जन्म. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.